नमस्कार मंडळी, नुकताच पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे वातावरण एकदम सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागे झाडी सगळ्या हिरवगार दिसतंय आणि पाऊस आणि तेलकट म्हणजे बटाटे वडे हे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. तर मग आज आपण बनवूया बटाटे वडे.
बटाटे वडे बनवताना 5-6 मीडियम आकाराचे बटाटे आम्ही उकडून घेतले. त्यानंतर ते स्मॅश केले. त्यानंतर 5-6 हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, कोथिंबीर असं घेऊन मिक्सरमधून थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलं. वाटलेलं वाटण स्मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये मिक्स केलं. त्यानंतर कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये एक पळी तेल, 1 चमचा मोहरी, 1 चमचा हळद घालून छान फोडणी तयार करून घेतली. या फोडणीमध्ये तयार केलेलं मिश्रण टाकून चांगलं परतून घेतलं.
त्यानंतर मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेतले. सर्व गोळे तयार झाल्यानंतर बॅटर तयार करण्यासाठी भांड्यामध्ये थोडंसं बेसन, हळद, पाणी, थोडंसं मीठ घालून घेतलं आणि मिश्रण चांगलं एकजीव केलं. त्यानंतर तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. बॅटर चांगलं हलवून घेतलं. त्यानंतर गोळ्यांना आणखी चांगला आकार दिला. आता तुम्ही पाहू शकताय, गोळे अतिशय सुंदर गोल असे दिसत आहेत. बॅटरमध्ये गोळा बुडवून तळण्यासाठी तेलामध्ये सोडला. मग एक एक करून बाकीचे गोळे सुद्धा बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये तळण्यासाठी सोडले. मंद आचेवर वडे मस्त तळून घेतले. तुम्ही पाहू शकता बाहेर सुंदर वातावरण आणि वडे तळले जात आहेत. बघा कसे सुंदर दिसत आहेत. नंतर एक एक करून तळलेले वडे केळीच्या पानावर काढून घेतले. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर वडे झालेत. बाहेरचं सुंदर वातावरण आणि बटाटे वडे. मंडळी, सुटलं ना तोंडाला पाणी? अशा प्रकारे आपला आजचा बेत बटाटे वडे पूर्ण झाला. पाऊस आणि बटाटे वडे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. वडे छान केळीच्या पानावर सर्व केलेत आणि सोबत आहे खोबऱ्याची चटणी. तर मंडळी, कसा वाटला आजचा बेत? कमेंट करून नक्की कळवा.